कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरती खेड तालुक्यातील नातूनगर जवळ एक विचित्र अपघाताची नोंद झाली आहे. खेडहून मुंबईच्या दिशेने भरधाव निघालेली एक मारुती इर्टिगा कार चक्क महामार्गावरील पुलाच्या पादचारी मार्गाच्या दोन अरुंद भिंतींमध्ये अडकली. हा अपघात इतका विचित्र होता की गाडी भिंतीच्या मध्ये अक्षरशः फोलपटासारखी फिक्स झाली. हे दृश्य पाहून सर्वजण अचंबित झालेत. मिळालेल्या माहितीनुसार चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने ही इर्टिगा कार मुख्य रस्त्यावरून बाजूला सरकली. त्यानंतर ती थेट पुलाच्या बाजूला असलेल्या पादचारी मार्गाच्या दोन सिमेंटच्या भिंतीमध्ये जाऊन अडकली. गाडी पूर्णपणे भिंतीच्या मध्ये अडकल्याने ती बाहेर काढणे कठीण झाले होते. सुदैवाची बाब म्हणजे या अपघातात गाडीतील सर्व प्रवासी पूर्णपणे सुखरूप बचावलेत. त्यांना कोणतीही गंभीर दुखापत झालेली नाहीये. ही दिलासादायक बातमी आहे. अपघातानंतर तातडीने स्थानिकांनी आणि मार्गावरून जाणाऱ्या इतर प्रवाशांनी मदतीसाठी धाव घेतली. त्यांनी एकत्र येऊन अडकलेली गाडी बाहेर काढण्याचे अथक प्रयत्न सुरू केले. दहा सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. अशा प्रकारचा अपघात क्वचितच पाहायला मिळतो. त्यामुळे या घटनेने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले आहे. महामार्गावरील अशा अरुंद जागांची सुरक्षितता तपासण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे.